नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण कीर्तिताई यांच्या कमेंटवरून व्हिडिओ बनवणार आहोत. कीर्तिताई चिपळूणच्या आहेत. त्यांनी आपल्याला कमेंट केलेली आहे, व्हॉट्सअपला मेसेजही केलेला आहे की 9.5 घडीची 15 इंच उंचीची बाहीची कटिंग दाखवा. तर आज आपण 15 इंच बाहीसाठी कॅप हाईट किती इंच घ्यायची ते बघणार आहोत. आणि मी सविस्तर तुम्हाला यामध्ये बाहीची उंची 1 इंचापासून तर तुम्हाला जर 20 इंचापर्यंत बाही कटिंग करायची असेल तर त्यासाठी आपण एक चार्ट बनवलेला आहे. त्या चार्टची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर आज आपण कीर्तिताई यांच्या कमेंटवरून व्हिडिओ बनवणार आहोत. 15 इंच उंचीची तयार बाही, 9.5 इंचाची घडी आहे त्यांची, म्हणजेच 38 साईजचं माप आहे. आधी मी ते सरळ लाईन मारून घेते, जो एक्स्ट्राचा कापड आहे क्रॉसमध्ये तो कट करून घेते. बरेचसे आपण बाहीविषयी व्हिडिओ टाकलेले आहेत, बाहीचे कटिंगचे व्हिडिओ टाकले आहेत, जसं 1 इंच बाही, 5 इंच बाही, 7 इंच बाही, असे भरपूर बाहीचे व्हिडिओ झालेत. अस्तरची बाही, बिना अस्तरची बाही. तर मी ते 15 इंचची तुम्हाला अस्तरची बाही कटिंग दाखवणार आहे. बिना अस्तरच्या बाहीसाठी मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगत असते की आपल्याला उंचीमध्ये किती इंच वाढवायचं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, अर्धा इंच अस्तरच्या बाहीसाठी उंचीमध्ये वाढवायचं आहे. आणि तुमची जर बिना अस्तरची बाही असेल तर त्यासाठी अर्धा इंचाऐवजी 1.5 इंच वाढवायचे. किती इंच वाढवायचे? 1.5 इंच. कारण अर्धा इंच आपण फोल्ड करतो आणि 1 इंच परत फोल्ड करतो आणि आपली तिथं हातशिलाई येते, म्हणून आपल्याला बिना अस्तरच्या बाहीसाठी 1.5 इंच वाढवायचं आहे आणि अस्तरच्या बाहीसाठी अर्धा इंच. तर आता आपण पूर्ण उंची मोजून घेऊयात. हे अर्धा इंच आपलं अस्तर जॉईन करण्यासाठी शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. तर प्रॉपर 15 इंच उंची, जेवढी तुमची उंची असेल 15 इंच, 15.5, 14 तेवढी उंची टाकायची आहे. इथं मी 15 इंच तयार उंची टाकलेली आहे, कारण अर्धा इंच शिलाई मार्जिन इथं घेतलेला आहे. त्यासाठी 15 इंच तयार उंची प्लस वरती अर्धा इंच शिलाई मार्जिन. आता हे वरती अर्धा इंच आपण काय घेतले, ज्या वेळेला आपण बाही शोल्डरला जॉईन करतो त्यावेळेला अर्धा इंच शिलाई मार्जिन लागतो. तर इथं मी शोल्डरला जॉईन करण्यासाठी अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. तर आता आपल्याला काय करायचंय, घडीचे माप टाकायचे आहे. आता 38 साईज 9.5ची घडी आहे ब्लाऊजची, म्हणजेच 38 साईज, 38चा चौथा भागही 9.5 इंच येतो. तर जी काही आपल्या ब्लाऊजची घडी असेल ती घडीचं माप टाकायचं आहे आपल्याला. कुठल्याही उंचीच्या बाहीसाठी एकच मेजरमेंट ठेवायचं आहे आपल्याला, म्हणजेच घडी छातीचा चौथा भाग, जसं आपण अंगावरून जर माप घेतलं तर 38 येईल, 38चा चौथा भाग 9.5 इंच. जसं आपण घडीला माप टाकतो ब्लाऊजच्या सेम तसंच चौथा भाग टाकायचा आहे. 9.5 इंच इथं माप आहे, 9.5चा टीक केलेला आहे. अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. हे अर्धा इंच शिलाई मार्जिन एक्स्ट्रा घ्यायचं आहे, कारण बऱ्याचदा काय होतं की आपण 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी जे 38चा चौथा भाग 9.5 इंच ती बाही अगदी प्रॉपर पूर्ण तयार होते. पण बऱ्याचदा काय होतं की महिला पाव इंच अर्धा इंच वाढून घेतात, मग बाही कमी पडते. किंवा बऱ्याचशा ताई अशा आहेत आपले की नवीन शिकणारे आहेत, त्यांना बाहीचे आकार व्यवस्थित जमत नाही, तर आकार न जमल्यामुळे बाही पुरत नाही, तर त्यासाठी आपण हे अर्धा इंच वाढवून घेत असतो. आता 15 इंचची तयार बाही, तर त्यासाठी आपल्याला 3.5 इंच खुल्या भागाकडून कमी करायचं आहे. तर मी ते 3.5 इंचावरती टिक केलेला आहे. ब्लाऊजमध्ये तुम्ही जेवढे इंच शिलाई मार्जिन घेतलेलं असेल तेवढं 1.5 असेल तर 1.5, 2 असेल तर 2, तर मी इथे 1.5 इंचावरती टिक करत आहे. बऱ्याच व्हिडिओमध्ये मी सांगत असते, ज्या वेळेला मी pepar cutting दाखवते ब्लाऊजचं त्यावेळेला मी सांगत असते, जेव्हा आपण छातीचा चौथा भाग प्लस 1.5 ते 2 इंच शिलाई मार्जिन घेत असतो, जर तुम्ही छातीचा चौथा भाग आणि 2 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं असेल तर इथं आपल्याला 2 इंच घ्यायचं आहे. आणि तुम्ही छातीचा चौथा भाग प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं असेल तर इथं 1.5 इंच घ्यायचं. 2 इंच असेल तर 2 इंच, 1.5 इंच असेल तर 1.5 इंच, तरच तुमचे बाहीचे जॉईंट व्यवस्थित समोरासमोर येतात. जर तुमचं हे मेजरमेंट चुकलं तर बाहीचे जॉईंट समोरासमोर येत नाही आणि बाहीचा आकार जरी चुकला तरी बाहीचे आकार समोरासमोर येत नाही. तर इथं आपण टिक करून घेतलेले, तुम्ही अशा पद्धतीने लाईन देखील मारून घेऊ शकता. आता आपल्याला काय करायचंय, दंडघेर मोजायचा आहे. जो काही तुमचा दंडघेर असेल तो 5.5 इंच दंडघेर घेऊयात, कारण बाही लांब आहे. जेवढी आपली बाही लांब असेल तिथून आपल्याला दंडघेर मोजायचा आहे, म्हणजे हाताचा गोल राऊंड मोजायचा आहे. हाताचा गोल राऊंड मोजल्यानंतर जिथं तुमची उंची येते तो गोल राऊंड जो येईल, जसं आता 10 आला तर 5 घ्यायचे, 11 आला तर 5.5 घ्यायचे. जे काही तुमचं मेजरमेंट गोल असेल त्याचा निम्म करायचा आहे. तर मी ते 5.5 इंच घेतलेलं आहे, त्यांनी ते पूर्ण माप पाठवलेलं नाही, आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. तर आता आपल्याला काय करायचंय, क्रॉसमध्ये लाईन मारून घ्यायची. अशा पद्धतीने आपण क्रॉसमध्ये लाईन मारून घेतलेली आहे. आता आपल्याला बाहीला आकार द्यायचा आहे.
अशा पद्धतीने आपण बाहीला आकार देऊन घेतलेला आहे. अतिशय सोप्या पद्धतीने मी बाहीचा आकार दाखवत असते. नेहमी आकार देताना आपल्याला वरच्या बाजूने आकार द्यायचा असतो, हा पाठीमागचा आकार असतो आणि नंतर आतल्या बाजूने, आणि दोघं आकारमधलं अंतर हवं असतं आपल्याला अर्धा ते 0.75 इंच. आणि हे जर आकार, हे जे जॉईंट आहे ते अगदी सेम आले पाहिजे, पाठीमागचाही पुढचाही बघू शकता इथं आपण जॉईंट केलेला आहे. जर हे तुमचे थोडेफार असं खालीवर झाले तरी तुमची बाहीचा आकार व्यवस्थित येणार नाही. म्हणजे जो आपण ब्लाऊज शिवताना काखेतला जो भाग असतो, जी बाही असते तिचे आकार समोरासमोर येत नाही, टीप समोरासमोर येत नाही. म्हणून दोघंही आकार सेम जरी तुम्हाला घ्यायचं असेल खालच्या बाजूला तरी दोघंही आकार असे सेम आले पाहिजे. ठीक आहे, अशा पद्धतीने मी ते पाव इंच थोडं खाली घेतलेलं आहे आणि दोघंही आकार सेम घेतलेत बघू शकता. हा कट करणार नाही, हा कट करायचा आहे आपल्याला पाव इंच खाली घेऊन 3.5 इंच मेजरमेंट घेतलेला आहे आणि नंतर आकार देताना आपल्याला पाव इंच खाली घ्यायचा आहे. आता मी तुम्हाला बंद बाजूकडून पाठीमागचा भाग आणि पुढच्या भागावर किती इंचावरती आकार दिला ते दाखवणार आहे. 3 इंचावरती पाठीमागचा भागाचा आकार आहे आणि 1.5 इंचावरती पुढच्या भागाचा आहे. अशा पद्धतीने जरी तुम्ही मोजून व्यवस्थित आकार दिले तर तुमच्या बाहीचे आकार सुद्धा व्यवस्थित येतील आणि बाहीला कधीच फुगा येणार नाही. आपले बाहीचे आकार खूप महत्त्वाचे आहेत. बाहीचे आकार जर परफेक्ट जमले तर बाही कधीच चुकत नाही, बाही कधीच कमी पडणार नाही. पण जर तुमचे बाहीचे आकार चुकले तर बाही कमी पडू शकते. तर इथं आज आपण कीर्तिताई यांच्या कमेंटवरून 15 इंचची बाही कशी टिक करायची आणि कशी कट करायची मी ते दाखवलेलं आहे आणि सविस्तरपणे तुम्हाला 15 इंच बाहीसाठी किती इंच कॅप हाईट घ्यायची तेही सांगितलेलं आहे. बंद बाजूकडून पाठीमागचा आकार किती इंचावरती द्यायचा आणि पुढचा आकार किती इंचावरती द्यायचा तेही सांगितलेलं आहे. बऱ्याच ताईंच्या कमेंट येतात की तुम्ही जो आकार देतात तो लिहून दाखवत जा, तर मी इथे प्रत्येक बाहीच्या व्हिडिओमध्ये आता बऱ्याचशा कमेंट आल्यानंतर मी हे लिहूनही दाखवते, जेणेकरून जो आकार आहे तो तुमचा चुकणार नाही आणि बाहीला फुगा येणार नाही. तर आता आपण ही बाही कट करूयात. मी इथे आधी लिहून घेते. 38 साईजची बाही आहे, तर चौथा भाग 9.5 इंच, तर आपण त्यात अर्धा इंच प्लस केलेला आहे, म्हणजेच पूर्ण रुंदी जी आहे बाहीची आपली ती 10 इंच घेतलेली आहे आणि बाहीची उंची आहे तयार 15 इंच. बाहीची उंची आहे आपली तयार 15 इंच. ठीक आहे, आणि इथून आपण 3.5 इंच घेतलेला आहे आणि हे पाव इंच वाढवलेलं आहे 0.25. ठीक आहे, 3.5 इंच आणि पाव इंच खालच्या साईडला पाव इंच आकार देण्यासाठी मी टिक करून घेतलेला आहे. त्यामुळे व्यवस्थित आकार येतो आणि शिवतानाही आपल्याला काही त्रास होत नाही, घोळ पडत नाही. तर आता आपण ही बाही कट करून घेऊयात. तुम्हाला जर असेच व्हिडिओ बघायचे असतील तर मला कमेंट करून सांगा तुम्हाला कुठला व्हिडिओ बघायचा आहे आणि नाव पाठवायला विसरू नका.
तर ही आहे आपली 15 इंच उंचीची बाही. हे बघा, अशा पद्धतीने जर तुमचे खालीवर भाग असतील तर बाहीचा आकार, बाहीचा जॉईंट जो असतो तो समोरासमोर येत नाही, म्हणून बाहीचा आकार जिथपर्यंत आपली शिलाई मार्जिन असतं तिथून आपला हा आकार समोरासमोर आला पाहिजे. बघू शकता खालीवर बिलकुल नाही, अगदी व्यवस्थित आहे. असाच तुमचाही आकार आला पाहिजे, असाच तुमचा बाहीचा आकार आला पाहिजे, म्हणजे जो काखेचा जॉईंट आहे तो समोरासमोर येईल. तुम्ही जर अशीच बाहीची प्रॅक्टिस केली तर नक्कीच तुम्हाला जमेल. प्रॅक्टिस करणं खूप गरजेचं आहे. आणि तुम्हाला जर अशाच प्रकारे वॉटरप्रूफ फॅब्रिकचे पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि आपल्याकडे जे पेपर पॅटर्न आहेत ते ऑल साईज ऑल प्रकारचे पेपर पॅटर्न आहेत. तर आपल्याकडे पेपर पॅटर्नवरती ऑफर आहे. ऑफरमध्ये डिझाईनच्या बाह्या आणि डिझाईनचे गळे अगदी फ्री मिळत आहेत, तेही वॉटरप्रूफ फॅब्रिकचे. बघू शकता इथं मी अशा पद्धतीने स्टेपलर केलेले आहेत, बाह्यांनाही स्टेपलर केलेले आहेत. तर तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल तर माझा नंबर आहे, व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि पेपर पॅटर्न घेतल्यानंतर तुम्हाला सविस्तर माहिती सांगितली जाते. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर manjusha shivan class या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.